जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. राज्याला सर्वांना प्रतीक्षा असलेले मंत्रिमंडळ खात्याचा विस्तार हा शेवटच्या आणि अंतिम टप्प्यात आलेला दिसत आहे. कोणाला कोणतं खातं, कोणत्या मंत्र्याला खातं आणि ते आपण सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावे. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी बघूया. पहिलं मंत्रिमंडळ खात्यातील नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे, त्यांना ऊर्जा विभाग दिलेला आहे. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील महसूल विभाग, हसन मुश्रीफ कृषी विभाग, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण विभाग, गिरीश महाजन आरोग्य व कुटुंब कल्याण विभाग, गुलाबराव पाटील जलसंपदा विभाग, गणेश नाईक कामगार विभाग, दादा भुसे पर्यावरण विभाग. त्यानंतर पुढील नाव आहे संजय राठोड आदिवासी विकास विभाग. त्यानंतर धनंजय मुंडे सहकार व वस्त्रोद्योग विभाग, मंगलप्रभात लोढा गृहनिर्माण विभाग, उदय सामंत उद्योग विभाग, जयकुमार रावळ पर्यटन व सांस्कृतिक विभाग, पंकजा मुंडे सामाजिक न्याय विभाग, अतुल सावे अल्पसंख्याक विभाग. त्यानंतर पुढील नाव आहे अशोक उईके पशुसंवर्धन विभाग, शंभूराज देसाई सार्वजनिक बांधकाम विभाग, आशिष शेलार अर्थ व नियोजन विभाग, दत्ता भरणे अन्न व नागरी पुरवठा विभाग. त्यानंतर पुढील नाव आहे रायगडमधून आदिती तटकरे महिला व बालकल्याण विभाग. अदिती तटकरेंना लाडकी बहीण योजनेमुळे महिला व बालकल्याण विभाग तोच महत्त्वाचं खातं दिलेलं आहे. त्यानंतर राज्यमंत्री आपण बघूया आणि त्यांची खाती. त्यामध्ये 6 राज्यमंत्री आहेत. त्यामध्ये पहिलं नाव आहे माधुरी मिसाळ, पुण्यातील आमदार, कृषी व संशोधन विभाग. त्यानंतर आशिष जयस्वाल ऊर्जा विभाग, पंकज भोयर नगरविकास विभाग, मेघना बोर्डीकर साखोरे जलसंपदा विभाग. त्यानंतर नाव आहे इंद्रनील नाईक शालेय शिक्षण विभाग. त्यानंतर रामदास कदम यांचे सुपुत्र योगेश कदम पशुसंवर्धन व दुग्धविकास विभाग. हे होते 6 राज्यमंत्री. आपण बघितलं मित्रांनो, कोणाला कोणती खाती मिळाली आहेत. कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांची यादी आपण बघितली, परंतु यामध्ये अनेक जण या खात्यांवरून सुद्धा नाराज आहेत. शिंदे गटाला जी महत्त्वाची अगोदरची खाती होती ती यावेळी दिलेली नाही, ती भाजपाच्या मंत्र्यांना दिल्याने शिंदे गटातील एक समूह नाराज असलेला दिसत आहे. त्यामुळे आता अजित पवार सुद्धा एक दिवस not reachable होते, कारण त्यांच्यासुद्धा काही आमदारांना मनाजोगी खाती मिळालेली नाहीत. त्यामुळे आता हे सरकार तर टिकेल, परंतु अनेक आमदारांमध्ये धुसफूससुद्धा चालू आहे. हे 2.5 वर्षच खाती ठेवणार असं जरी सरकार आणि एकनाथ शिंदे तसेच इतर 3 मुख्य नेते म्हणत असतील तरी या 2.5 वर्षानंतर सुद्धा काय होणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही खाती बघून कोणाला जास्त चांगली खाती आणि कोणावर अन्याय झाल्यासारखा दिसत आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.